नमस्कार, G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
आता मोठ्या शहरात जाण्याची गरजच नाही, कारण कोणतंही लोखंडी मेटल कटिंग सोपं झालंय. कोणताही लोखंडी पत्रा कट करणं, डिझाईन करणं यासाठी कर्जत तालुक्यातील पिंपळवाडी या ठिकाणी कंपनीत अत्याधुनिक अशी लेझर कटिंग मशीन उपलब्ध झाली आहे. कर्जत, जामखेड, श्रीगोंदा, करमाळा, भिगवण यासह परिसरातील व्यावसायिकांसाठी मोठा फायदा. या लेझर मशीनमध्ये होणार 0.5 ते 12 mm आकारापर्यंत कटिंग. लोखंड आणि पत्र्याच्या शीटला पाहिजे तो आकार दिला जाणार. तर हे मशीन कम्प्युटरद्वारे ऑपरेट होणार असून आपण पाहिजे ती डिझाईन पाहिजे त्या आकारामध्ये कटिंग करून घेऊ शकतो. यामुळं अत्याधुनिक दरवाजे, त्याचप्रमाणे इतर सर्व साहित्य पाहिजे त्या डिझाईनमध्ये कट करून मिळेल. चला तर मग एक वेळ अवश्य भेट द्या प्रेस्टिन पीक टेक्नॉलॉजी या कंपनीला. ठिकाण पिंपळवाडी, तालुका कर्जत, जिल्हा अहमदनगर. संपर्क 78880 55536.
खासदार सुजय विखे पाटील यांच्या प्रचारार्थ कर्जत शहरामधून महायुतीच्या वतीनं प्रचार रॅली काढण्यात आली. मतदारांच्या घरोघरी जाऊन भेटी घेण्यात आल्या. मतदारांनी देखील जोरदार प्रतिसाद या रॅलीला दिला होता. नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघातून महायुतीचे उमेदवार सुजय विखे पाटील यांच्या प्रचारासाठी कर्जत तालुक्यामध्ये घोंगडी बैठका, बूथ कमिट्यांच्या बैठका, मतदारांच्या गाठीभेटी असा विविध कार्यक्रम सुरू आहे. प्रचारामध्ये सध्या तरी सुजय विखे पाटील यांनी आघाडी घेतल्याचं पाहावयास मिळतं.
महायुतीचा.
या रॅलीमध्ये दादासाहेब सोनमाळी, नगरसेवक दत्तात्रय पिसाळ, जिल्हा सरचिटणीस सचिन पोटरे, शिवसेनेच्या शिंदे गटाचे तालुका प्रमुख बापूसाहेब नेटके, शहराध्यक्ष गणेश क्षीरसागर, युवा मोर्चाचे राज्याचे सरचिटणीस विनोद दळवी, अनिल गदादे, काकासाहेब ढेरे, रावसाहेब खराडे, धनंजय आगम, नीता कचरे, राणी गदादे, आशा वाघ, मनीषा वडे, आरती थोरात, वनिता शिंदे, सतीश पवार, राजेंद्र माने, श्री भिसे, श्री बोरा यांच्यासह अनेक जण यामध्ये सहभागी झाले होते.
यांच्या नेतृत्वाखाली उभे असलेले महायुतीचे उमेदवार माननीय खासदार डॉक्टर सुजय राधाकृष्ण विखे पाटील यांचा अनुक्रम नंबर आहे 3 आणि निशाण.
मतदारांच्या घरोघरी जाऊन गाठीभेटी घेण्यात आल्या. मतदारांनी देखील यावेळी चांगला प्रतिसाद दिल्याचं दिसून आलं.
सद्गुरू ग्रामविकास प्रतिष्ठान संचलित डायनॅमिक इंग्लिश स्कूल कर्जत. कर्जतमधील इंग्रजी माध्यमाची उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेली पहिली शाळा. CBSE आणि स्टेट बोर्ड अशा दोनही अभ्यासक्रमांची सोय. सर्व परीक्षांसाठी तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षकांचं विशेष मार्गदर्शन. Dynamic English medium school, Karjat.